नमस्कार. आज नऊ सप्टेंबर कोकण घाटमाथा आणि पूर्व विदर्भात जोरदार पावसाचा इशारा. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तीव्र झाल्याने पावसाला पोषक वातावरण होत आहे. आज नऊ सप्टेंबर कोकण घाटमाथा आणि पूर्व विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर राज्याच्या कमाल तापमानात चढ उतार सुरू आहे. रविवारी तारीख दिनांक आठ सप्टेंबर सकाळपर्यंत चोवीस तासामध्ये ब्रह्मपुरी ते उच्चांक तापमान म्हणजेच पंचेचाळीस अंश तापमानाची नोंद झाली आहे. तर आज कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे पाहूयात डिटेल अपडेट. जोरदार पावसाचा इशारा. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. विजांसह पावसाचा अंदाज. धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा या ठिकाणी विजांसह मेघगर्जनेसह भाग बदलत जोर जोरदार पावसाची शक्यता आहे, पण मोजक्या ठिकाणी हा पाऊस पडणार आहे. धन्यवाद.